नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय शिवराय, जय शंभूराजे. बाळूमामाच्या नावानं चांगलं. तर बघा, अशी आहे आपल्याला मेंढ्या चरत आहेत आपल्या आणि शेळी बघा घासाकडे जात आहे. तर झालं आता सकाळी चारून आपलं सकाळीच 10:30 11 वाजता, 10:30 वाजताच मेंढ्या सोडल्या होत्या आज. आणि आज भेटलेली कांद्याची पात चारायला. तर बघा, चरून मेंढ्या कशा निवांत उभ्या राहिल्यात आपली खिलारी गाई पण. आणि बघा, खिलारी गाई मेंढ्या सगळ्या कशा उभ्या राहिल्यात. तर आज थोडंसं ढगाळच वातावरण आहे आणि मस्तपैकी असं नाही का मेंढ्या चरून शांत झालेल्या आहेत. तर आता बघा, इकडं पुढे पात अजून चारायची बाकी आहे. आणि इथं पण बघा कशी खाली खाई खाऊन पात झालेली मेंढ्यांची आणि मस्तपैकी अशा चरतायत. तर मला झाली थोडीशी सर्दी, आवाज पण चेंज येत असेल. तर असं वातावरण खराब असल्यामुळं पाणी बदल, त्याच्यामुळं थोडंसं हेच झालेलं आहे, आवाज बदली झाला आहे. तर सर्वांना माहीतच आहे कसं असते जीवन, मेंढपाळ जीवन. आज इथं तर उद्या तिथं, प्रपंच सारा पाठीवर, बाळूमामाची मेंढरं निघाली, बाळूमामाची मेंढरं. <clears throat> असं याच्याप्रमाणे त्या बाळूमामांच्या गाण्याप्रमाणे आम्हाला काही एक जागा फिक्स नसते, सारखा प्रवास, जीवन प्रवास चालूच असतोय. रोज नवीन बॅकग्राऊंड, रोज नवीन जागा, नवीन पाणी, नवीन रान, कधी ऊन, कधी जेवण वेळेवर नाही, असं सगळ्याच अडचणींना सामोरं जावं लागतं. <clears throat> आणि बघा, इथं आज इथं लावली होती वाघूर. आज आपली वाघूर पुढं, वाघूर पण पुढं घ्यावं लागेल, म्हणजे वाडा. आपण जी वाघूर लावतो त्याला वाडा असं म्हणतात. आणि मेंढ्या पण चरतायत मस्तपैकी. तर जवळजवळ त्यांचं खाऊनच झालं, आता पाण्यावर जायचं आहे. आपण एकदा इथं शेततळ्यातून पाणी काढलं होतं बघा, तिथं गव्हाणांना ते भरून ठेवलं होतं. पण आता लाईट पण गेली, सिंगल फ्यूज मोटर असल्यामुळं ती पिण्याच्या पाण्याची तिची पण लाईट नाही आता. मग आता पाण्यावरच घेऊन जाऊ. तिकडं केटीवेर पाणी मोकळं मस्त निवांत मेंढ्या पाणी पितात तिकडं. आणि छान असं म्हणजे थांबायला पण जागा आहे तिकडं, मोठं माळ आहे. तर माळावर थांबून कसान खात्यात मेंढ्या तिकडं वाळलेलं गवत आणि टाईमपास होतो. तर त्या अशाप्रमाणे आपला चालतो आहे असा रोजचा नित्य दिनक्रम असतो आहे <clears throat> रोजचा. असंच सकाळची कोकरं का उठल्यानंतर सकाळचे कोकरं काढायचे, त्यांना खुराक चारा पाणी करायचा. त्यांचं झाल्यानंतर मग आपली आंघोळ, जेवण करायचं आपलं, मग मेंढ्या सोडायच्या, त्यांना पाणी पाजायचं, चारायचं, ते चारायचं. मग दुपारी आता उन्हाळा झाला लागल्यानंतर जवळ 11 वाजताच मेंढ्या पाणी प्यायला ताण लागते त्यांना. मग त्यांना पाण्यावर न्यायचं, थोडा वेळ तिकडे फिरवायचं, थोडंसं असली सावली तर बसल्या तर बसल्या. अजून तर काय पात नाही भेटत, चारा नाही एवढा, म्हणून काय बसत नाहीत. नाही तर मग उन्हाळ्यात आता इथून पुढं एक अजून 15-20 दिवसांनी पाती चालू झाल्या कांद्याच्या का मग दुपारच्या वेळेस बसत जातील मेंढ्या पण, आणि मग थोडा आराम पण होईल. पण आता सध्या तर काय नाहीच आहे, सध्या चारा कमी असल्यामुळं आता ही पहिल्यांदाच आपल्याला कांद्याची पात भेटली, त्याच्यामुळं आहे बरं का. नाही तर आतापर्यंत खूप दिवाळीपासून तर आतापर्यंत मध्ये फ्लावरचे चारे भेटत होते, ते बंद झाल्यापासून आता मध्ये काही असेच दिवस काढले आपण, काही थोडंसं कमी पोट भरून काय असं तसे असे दिवस काढावे लागतात कधी कधी. आणि त्याच्यातून चालूच राहते, कधी कमी चारा कधी जास्त चारा. तर आता भेटतील, आता कांद्याच्या पाती सीजन चालू झालं का मग कांद्याच्या पाती भेटल्या का मग मेंढ्यांचं पण भागतं, म्हणजे पोटभर चारा भेटतो त्यांना पण आणि आपल्याला पण बरं वाटतं, म्हणून मग काही वाटत नाही असं. पण आता सध्या तर खूपच हालापेष्टा चालू आहे मेंढ्यांची, सगळ्याच मेंढपाळ लोकांची, मेंढपाळांचे सगळ्यांचेच हाल चालू आहेत. बघा हा घास आहे शेजारी, वरतून पण घास आहे आणि मेंढ्या पण बघा आता तिकडे गव्हाणीत पाणी ठेवलं होतं ना, कशा पळत जातात बघा पाणी बघायला. पण आता पाणी संपलेलं आहे तिथं आणि आता आपण थोड्याच वेळात पाण्यावर जाणार आहे. मग तिकडे गेल्यानंतर मस्तपैकी असं पाणी पाजून वाळलेलं गवत आहे तिथं, टाईमपासही होतो थोडा आणि मग बरं होतं नाही का गेल्यानंतर. तर असं असतं आहे मेंढपाळ जीवन, सर्वांना माहितीच आहे. ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांनी बघा आपले व्हिडिओ बघत जा. रोज आम्ही तुम्हाला कुठं वाडा आहे, काय आहे, कसं आहे सगळं व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देतच असतोय. चारा कसा आहे, काय कसं आहे सगळं नाही का डिटेलमध्ये माहिती भेटत जाते तुम्हाला पण. आणि तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर आम्हाला पण थोडं प्रोत्साहन भेटतं, थोडीशी एनर्जी भेटते नाही का, कोणतरी आपले व्हिडिओ बघतंय. कमेंट पण करत जा, कमेंट पण केल्या म्हणजे मग आम्हाला पण वाटतंय का कोणीतरी आपले व्हिडिओ, ज्या व्हिडिओ कोणाला तरी आवडतात व्हिडिओ आपले, लाईक पण करत जा. असं लाईक कमेंट केल्यानंतर मग वाटतं नाही का. तर बघा आता तिथे गाडीपाशी पण काही मेंढ्या उभ्या राहिल्यात, आता गोळा होतातच असं ऊन झाल्यानंतर. आणि मग आता जाऊ आपण, जातो आम्ही पण.
पाणी पाजायला. सर्वांनी तोपर्यंत व्हिडिओ वगैरे बघा. आणि <clears throat> बघा आपला श्रीवल्ली, श्रीवल्ली पण खूप बामटा आहे बरं का, खूपच पुढं जात असतो नेहमीच. कोणते वावर असलं का तो पुढं पुढंच असतोय. तर श्रीवल्ली हे बघा, हा जो आहे ना याचं नाव आपण श्रीवल्ली ठेवलं आहे. पहिला आपल्याकडे ह्याच कलरचा बोकड्या होता, त्याचं नाव श्रीवल्ली होतं. मग याचं पण नाव आपण श्रीवल्ली ठेवलं आहे. आणि पाठीमागं एक बोकड्या होता, त्याचं नाव आपण बिचकुल्या ठेवलं होतं. तर आता याचं नाव ठेवलं श्रीवल्ली. आणि लालू आपला नेला आहे पाहुण्यांनी, लालू आपलं बोकड्याचं नाव आहे, तर तो नेला आहे पाहुण्यांनी. त्यांच्या 2-3 शेळ्या आहेत. <clears throat> तर ते म्हणले होते राहिला तर ठेवू आणि नाही राहिला तर आणून घालू, पण राहिलं ते व्यवस्थित. मग आता ते म्हणले 1-2 दिवस राहू द्या. मग आता त्याला 1-2 दिवस या उद्या किंवा आज किंवा उद्या आणून घालतील ते पण. आणि मस्त असते नाही का, सगळे जनावरं असल्यावर असं नाही का. तर आपली बघा ही बुरकी शेळी, असे 9-10 शेळ्या आहेत आपल्याकडं पण. तर 2 बोकडे ठेवायचे आता पण, 1-2 बोकडे ठेवीतच असतो आपण दरवर्षी. बघा बुरकी शेळी कशी घासावर डाव मारायला गेली. शेळ्यांच्या जातीचं असंच असतंय, मेंढ्या जास्त पळत नाही, पण शेळ्या आहे ना आठवणीने त्याबरोबर कुठंतरी बघणार आणि कुठंतरी ते शलका चारा बघणार आणि तिकडे जाणारच. बघा उचललं करडू तिने. तर अशी असते शेळ्यांची जात. शेळ्या खूप चंचल असतात, त्यांना एक जागेवर असं शक्यतो नाहीच थांबत. गडीभर इकडं गडीभर तिकडं अशा पळत राहतात सारख्या आणि चालू असते त्यांचं चरायचं पण काम. तर.